नमस्कार मित्रांनो, तर आपला यूट्यूबचा या ठिकाणी सिल्वर अवॉर्ड आले मित्रांनो. आपले 1 लाखाच्या वरती या ठिकाणी फॉलोअर्स झालेले आहेत, सबस्क्राईब झाले यूट्यूबवरती आणि आपल्याला तो भेटलेला आहे अवॉर्ड, कालच भेटला आणि
साहेबाचं खूप खूप अभिनंदन. खूप मेहनत लागती हा अवॉर्ड येण्यासाठी. 1 लाख सबस्क्रायबर करावं लागते यूट्यूबवर आणि असंच कोणी कोणाला काही फॉलो सबस्क्राईब करत नाही. काहीतरी स्किल लागतं माणसात, क्वालिटी लागती, काहीतरी चांगलं क्रिएशन करावं लागतं, कंटेंट चांगलं बनावं लागतं, त्याच्यानंतर लोक सबस्क्राईब करते चॅनलला. तर त्यांनी हा.
त्याच्यानंतर असं बटन येतं.
तुम्हाला पण भेटेल ना बटन?
आमची मेहनत कमी असल्यामुळे आम्हाला छोटं भेटलं.
हा, ज्यावेळेस आम्हाला आलं होतं ते जरा लहान आलं ते.
तसं काही नाही.
तर ही काय करती, जरा ओव्हर ऍक्टिंग करती, तोंड वाकडं करती, काही आणखीन काय मानेला झटका देती, आणखीन कसंचे कसे हावभाव करती ना, तर मग युट्यूबला वाटलं की यायला एक लहानसं देऊन टाकू, आहे की नाही?
तसं काही नसतं.
तर तुमची मेहनत जास्त आहे, तुम्हाला चांगलं मिळालं मोठं.
पाहता खरं वाटतं तुम्हाला, काय म्हणले?
नाही, आता खरं बोललं त्याच्यामुळे तुझी बोलती बंद झाली.
खरंच आहे, म्हणजे खरंच लहान आलं ना.
तू आता काय कर, पुढच्या वेळेस चांगली मेहनत कर, ओव्हर ऍक्टिंग न करा, तुला बी असं मोठं लट भेटलं पाहिजे.
मी आता ऍक्टिंगच करणार नाही, त्यात नुसतंच उभं राहा जाईल. काहीच नाही केलं तर अजून मोठं भेटल.
मग भेटणारच नाही ना, काही तर करावं लागेल तेव्हा काहीतरी भेटेल ना.
असं आहे का?
हा, तर जाफराबाद तालुक्यात टेंभुर्णी गाव आहे त्यांचं. आणि किती वर्षापासून तुम्ही बनवता व्हिडिओ?
मला जवळपास 3 वर्ष झाले आता.
हा, 3 वर्षाची त्याची मेहनत आहे. सोशल मीडियावर यायला बरेच लोक दचकते, पण सोशल मीडियावर काय आहे, पैसा पण आहे, प्रतिष्ठा पण आहे आणि जो मेहनत करल त्याला पैसा आणि प्रतिष्ठा दोन्ही गोष्टी येतील. तुम्हाला युट्यूबचा पगार वगैरे चालू आहे त्यांना, फेसबुकचा चालू आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्या मेहनतीतून साध्य झालेल्या आहे. तर त्यांचे परत पुनश्च खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
आणि तुम्हाला गोल्डन प्ले बटन येण्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हाला पण लवकर भेटो.
नाही, आता आमचं या असे की नीट मेहनत करत नाही.
तुमची मेहनत तर खूप आहे बरं. तुमची मेहनत तर खूप आहे बरं.
हा, ती फक्त भांडणावर मेहनत घेते, त्याच्यामुळं मग आमचे व्हिडिओ कमी येते. तर चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मंडळी.